नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. lagnanatar hoilच प्रेम या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की आता सगळेजण जेवणाला बसलेले असतात आणि तेव्हा मात्र आता काव्याने केलेल्या श्रीखंडाचं कौतुक करत असते नंदिनी. त्यानंतर मात्र आता मध्येच वसुआत्या म्हणते, कौतुक नंतर करा पण आधी खाऊन तर बघा कसं झालंय ते. आणि त्यामुळे आता लगेचच पुन्हा एकदा ती काव्याला टोचून बोलते, कारण काय आहे ना, कडू माणसं जे पण बनवतात ना त्यांच्या हाताचा तोच गुण अगदी पदार्थात उतरतो म्हणून मला असं वाटतं आहे. दुसरीकडे मात्र आता लगेचच मुद्दामून रम्या वसुंधराच्या कानात सांगते की थांब जरा, खाऊ नको. तर आता वसुंधरा म्हणते, का गं काय झालं? अगं त्या श्रीखंडामध्ये साखरच नाहीये असं ती सांगते. तर ती म्हणते, बापरे काय सांगते आहे. तर आता ती म्हणते, तू थांब जरा, बाकीच्यांना खाऊ दे मग तू खा. आणि त्यानंतर आता लगेचच मंजूचा नवरा आणि सोबतच विक्रम हे दोघेही जण श्रीखंड खात असतात. आणि आता रम्याला असं वाटत असतं की अजिबातच श्रीखंड गोड नाहीये, चांगलं नाहीये, त्यामुळे आता काव्याला सगळे बोलणार. परंतु आता जोरातच दोघेही जण खूप कौतुक करू लागतात, अरे वा एक नंबर, खूप सुंदर झाला आहे. आणि हे ऐकून मात्र रम्याला प्रचंड धक्का बसतो, त्याचबरोबर वसुंधराला सुद्धा. त्यानंतर आता दोघी जणी खाऊन बघतात आणि चांगलं झालं आहे असं म्हणू लागतात. तर तेव्हा रम्या म्हणते, अगं पण हे कसं शक्य आहे. त्यानंतर मात्र तिचं लक्ष नंदिनीकडे जातं, कारण नंदिनी मात्र तिच्याकडे प्रचंड रागाने बघत असते. आणि आता रम्या मात्र खूपच घाबरते. इकडे नंदिनीला सगळं आठवत असतं. ती जेव्हा किचनमध्ये गेलेली असते तेव्हा सकाळी जेव्हा मानिनीशी तिचं बोलणं झालेलं असतं तेव्हा मानिनीने नवीन साखरेचं पॅकेट काढून तिला दिलेलं असतं. आणि सकाळी जेवढी साखर नंदिनीने डब्यात बघितलेली असते तेवढीच साखर ऑलरेडी डब्यात असते आणि नवीन पॅकेट पण फोडलेलं नसतं. त्यामुळे तिला शंका येते आणि काव्याने नक्कीच साखर टाकलेली नाही हे तिच्या लक्षात येते. आणि इथे रम्या पण होते आणि हा योगायोग नसेल असं तरी मला वाटतं आहे असा ती विचार करू लागते. त्यामुळे त्या श्रीखंडामध्ये ती साखर टाकते आणि मनाशी विचार करते की आज जरी माझ्याकडे रम्या तुझ्या विरोधात पुरावा नाही ना तरी मला खात्री आहे तूच काहीतरी केलेलं असणार. आज मी साखर टाकली नसती तर माझ्या काव्याचा पुन्हा सगळ्यांसमोर अपमान झाला असता असं ती मनाशी म्हणत असते. इकडे रम्या मात्र आता तिला बघून पाणी पिऊ लागते, कारण रम्याला लक्षात येतं की नक्कीच नंदिनीला सगळं काही लक्षात आलेलं आहे. तेव्हा आता लगेचच मानिनी म्हणते, काय वसुंधरा ताई सांगा की आता आमच्या सुनबाईंनी कसं केलं आहे श्रीखंड. तेव्हा आता पुढे लगेचच वसुंधरा हळूहळू म्हणते, हो म्हणजे चांगलं. आणि तेवढ्यातच आता रम्या तिच्याकडे बघते तर म्हणते, अगं म्हणजे बरं झालं आहे. तर आता लगेचच पार्थ म्हणतो, असं नाही आत्या, अगदी शब्दांनी सांगायचं, नुसतंच मान नाही हलवायची. तर तेव्हा ती पुन्हा म्हणते, हो चांगलं आहे.
तर आता विक्रम म्हणतो, असं कसं ताई, तुझा नेहमी सूर कुठल्या पट्टीला असतो, त्या सुरामध्ये बोल बरं. तर लगेचच आता पुन्हा वसुंधरा त्याच्याकडे बघू लागते. तर मानिनी म्हणते, काय तुम्ही आता पुरे आता, आणि असं म्हणून तो विषय तिथेच थांबतो. त्यानंतर मानिनी उठून उभी राहते आणि नंदिनीला जेवायला बसायला सांगते, परंतु ती नकार देत असते. पण ती म्हणते, जोपर्यंत माझ्या सोना जेवणार नाही तोपर्यंत मी पण जेवणार नाही, चला बसा पटपट. आणि काय रे मुलांना, तुम्हाला फक्त तुमच्याच जेवणाचं पडतं का? बघा बरं तुमच्या बायका किती उपाशी आहेत, तुम्ही काही लक्षच देत नाही, तुम्ही तर सुरुवात पण केली जेवायला. चला आज आपापल्या बायकोला तुम्ही हाताने श्रीखंडपुरी भरवा बरं तुमच्या हाताने, असं ती सांगत असते. तेवढ्यात मात्र आता जीवाला ती पहिल्यांदा सांगते, त्यामुळे जीवा लगेचच आता श्रीखंडपुरीचा घास घेतो आणि तो मात्र नंदिनीला भरवतो. हे बघून मात्र काव्याला खूप त्रास होतो आणि जीवाबरोबर घालवलेले क्षण मात्र तिला पुन्हा एकदा आठवू लागतात. त्यानंतर मात्र आता मानिनी सांगू लागते, चल पार्थ आता तू, आणि पार्थ पण तसंच करतो. परंतु आता इकडे नेहमीप्रमाणे काव्या त्याचा पुन्हा एकदा अपमान करते आणि सांगू लागते, नकोय मला, मी माझ्या हाताने खाईल, मी माझ्या हाताने खायला समर्थ आहे. आणि आता त्यामुळे इकडे पार्थ घास खाली ठेवून देतो. तेव्हा मात्र वसुंधरा म्हणते, हो माहिती आहे ना आम्हाला, तू तुझ्या हाताने खायला अगदी समर्थ आहे, आम्ही कुठे नाही म्हटलो, पण एवढं सगळं म्हणत होते आणि तो प्रेमाने खाऊ घालत होता, तर तुला एवढा काय प्रॉब्लेम होता? तर लगेचच आता पुढे ती म्हणते, खरं तर तुला पार्थ सांगू का, मला तर असं वाटतं या कडू मुलीबरोबर तुझं आयुष्य म्हणजे अगदी कडू संसारच होणार आहे बघ तुमचा, असं आता ती म्हणत असते. तर हिला तर श्रीखंडपुरी देऊन काय उपयोग नाही, अशा माणसांना तर आहे ना कडुलिंबाची पानच खायला घालायला पाहिजे. आणि हे ऐकून मात्र पुन्हा एकदा काव्याचा प्रचंड संताप होतो आणि ती म्हणते, हो ना तुमची इच्छा आहे ना मी कडुलिंबाची पानं खावे, तर खाते ना मग. आणि असं म्हणून ती किचनमध्ये जाते आणि बाउल भरून जे पानं असतात ती खाऊ लागते. त्यामुळे आता घरातील सगळेजण तिला खूप अडवण्याचा प्रयत्न करतात, तिला त्रासही होत असतो. त्यामुळे पार्थ तिला पाणी देतो, परंतु ती पाणी घेत नाही आणि तशीच पळत तिच्या रूममध्ये निघून जाते आणि तिला खूप त्रास होतो. त्यानंतर मात्र नंदिनीच्याही डोळ्यात पाणी येतं. इकडे जीवा मात्र हे सगळं बघतच असतो, पण त्याच्या हातामध्ये आता काहीच राहिलेलं नसतं. त्यामुळे तो मात्र फक्त शांत डायनिंग टेबलवर बसलेला असतो. दुसरीकडे रूममध्ये रडतच काव्या बसलेली असते आणि तिच्या पाठोपाठ आता पार्थही तिथे जातो श्रीखंडाची वाटी घेऊन. त्यानंतर आता तिच्या समोर तो वाटी करतो, तेव्हा मात्र ती त्याच्याकडे आश्चर्याने बघते, का आलात तुम्ही इथे माझ्या मागे मागे? पुन्हा त्याच्यावर ओरडते. तेव्हा तो म्हणतो, मी कुठे मागे मागे आलो, आईने मला मगाशी तुम्हाला गजरा द्यायला लावला, तो मी दिला. आईने सांगितलं श्रीखंड पुरी भरव, ती मी केली, पण तुम्ही काही खाल्ली नाही. आता आई म्हटली पाणी घेऊन जा, पण मी म्हटलं पाण्यापेक्षा तुम्ही श्रीखंड खाल्लेलं बेटर राहील म्हणून मी आणला आहे. तर तेव्हा तो पुन्हा तिला भरवण्याचा प्रयत्न करतो, पण पुन्हा ती नकार देते. तर मग तो म्हणतो, ठीक आहे मी जातो आता, आणि असं म्हणून तो तिथे श्रीखंडाची वाटी ठेवून निघून जातो. इकडे मात्र काव्या श्रीखंडाकडे बघते, मनाशी विचार करते आणि मागे वळून दोनदा तीनदा बघते पार्थ गेला का, तर पार्थ गेलेला असतो. तर त्या गोष्टीचा फायदा घेऊन ती खूप पटापट श्रीखंड खायला लागते आणि तेवढ्यात पार्थ पुन्हा येतो आणि ते बघून मात्र त्याला हसू येतं. इकडे मात्र आता काव्या घाबरते आणि त्यानंतर ती म्हणते, हसायला काय झालं आहे तुम्हाला? तर तेव्हा मात्र आता तो म्हणतो, नाही तसं काही झालं नाहीये मला, मी खरं तर माझा मोबाईल घ्यायला आलो होतो, पण तुम्ही इतक्या पटापट खाता आहे ना, अगदी असं वाटतं आहे की एखादी क्यूट मांजर कशी लपून दूध पिते अगदी तशा दिसता आहे तुम्ही. आणि हे बघून मात्र आता काव्याला अजूनच राग येतो. काय बोलता आहे तुम्ही असं म्हणून ती जोरातच ओरडते आणि इकडे पटकन तो तिथं असलेला मोबाईल घेतो आणि म्हणतो, हॅलो हॅलो आलो मी, आणि असं म्हणून तिथून पळ काढतो. आणि इकडे मात्र आता काव्या पुन्हा एकदा श्रीखंड खायला सुरुवात करते. दुसरीकडे मात्र आता सगळेजण पुन्हा गुढीची पूजा करायला येतात, कारण आता गुढी ही उतरवायची असते. त्यानंतर मात्र आता सगळे मिळून गुढीची पूजा करतात. इकडे वसुंधरा काव्याला आणि नंदिनीला पूजा करताना बघते, तेव्हा रम्याला म्हणत असते, तू कशी एवढी खुश झालीस ग? तेव्हा ती म्हणते, आई तुला माहितीच नाहीये मी का खुश आहे ते. त्यानंतर मात्र आता ती सगळं काही सांगू लागते की तुला माहितीच नाहीये, आता जेव्हा गुढी काढतील ना तेव्हा तो तांब्या मी लूज करून ठेवला आहे तो पडेल खाली कलश, आणि त्याची दोरी सुद्धा लूज केली आहे, त्यामुळे तुला एकदा अजून एकदा चान्स आहे ते अपशकुन वगैरे बोलायचं. आणि त्यामुळे आता वसुंधरा सुद्धा हसू लागते. आणि इकडे मात्र सगळेजण पूजा करतात आणि जीवा आता गुढी उतरवत असतो, तेवढ्यात मात्र रम्याच्या प्लॅनप्रमाणे गुढी कोसळणारच असते. तर इकडे पार्थ आणि काव्या मात्र गुढी सांभाळतात आणि त्यावरचा कलश जो पडणार असतो तो मात्र आता नंदिनी झेलते. आणि हे बघून मात्र आता पुन्हा एकदा रम्या आणि वसुंधराचा प्लॅन हा फेल होतो. येणाऱ्या भागांमध्ये आपण बघणार आहोत की आता सगळेजण पुन्हा नाश्ता करायला बसलेले असतात, तेव्हा मात्र इकडे विक्रम थालीपीठाचं फार कौतुक करतो, खूप छान झाले आहे. तर त्यानंतर आता लगेचच मानिनी म्हणते, पण आजची शेफ मी नाही बरं का, नंदिनी आहे. तर लगेच वसुंधरा त्या गोष्टीचा फायदा घेते आणि ती म्हणते, पण तुला माहिती आहे ना जीवाला फक्त तुझ्या हातचीच थालीपीठ आवडतात, मग आता बघू तो आल्यावर काय रिॲक्शन देतो. आणि जीवा येऊन थालीपीठ खातो तर त्याला ती प्रचंड आवडतात आणि तो फार कौतुक करतो. तर तेवढ्यातच आता त्याला सांगण्यात येतं की आजची थालीपीठ नंदिनीने बनवलेली आहे. तर तरीसुद्धा आता जीवा म्हणतो चांगली झाली आहे. आणि हे बघून पुन्हा एकदा काव्याला त्रास होतो आणि नंदिनीच्या चेहऱ्यावर मात्र समाधान येतं. त्यानंतर नंदिनी सगळ्यांना थालीपीठ वाढत असते, तर अचानक आता वसुंधरा म्हणते, काय ग, ही तर तुझ्या हातात पार्थने अंगठी घातली होती ना, अजून सुद्धा तू काढली नाही. आणि असं म्हणून पुन्हा एकदा तिला टोमणा देते आणि तिला ती अंगठी काढायला भाग पाडते. त्यानंतर मात्र आता पार्थला सुद्धा ती तसंच सांगते की आता तू कशाला ठेवली आहे अंगठी. आणि आता पार्थ सुद्धा ती अंगठी काढून डायनिंग टेबलवर ठेवतो आणि तिथून दुखावलेल्या मनाने निघून जातो. इकडे मात्र आता घरातल्या सगळ्यांना कळतं की पार्थ आणि नंदिनी दोघंही दुखावलेले आहेत, पण वसुंधराला मात्र फक्त त्या गोष्टीची मजाच घ्यायची असते. त्यामुळे आता तिने तिचं काम केलेलं असतं आणि इकडे पुन्हा एकदा दोघे जण दुखावलेले असतात. मालिकेंच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.